नमस्कार मंडळी, swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठापासून इन्स्टंट असे झटपट तयार होणारे चिप्स तयार करणार आहोत. हे तुम्ही अगदी महिनाभर स्टोअरसुद्धा करू शकता. मग आयत्या वेळी मुलांनी खायला काही मागायचं असो किंवा संध्याकाळचा चहा असो, त्याचबरोबर तुम्ही या चिप्सपासून चाटसुद्धा तयार करू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ह्या चिप्स खाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता एका जाड तळाच्या कढईमध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर आता तांदळाच्या पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला किती लागणार आहे ते सांगते. तर सारख्याच वाटीने आपण एक वाटी पाणी कढईमध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर सुरुवातीला यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ते पांढरे तीळ. तर इथे दीड चमचा मी पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे एक चमचा कलोंजी आपल्याला घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स अगदी पाव चमचा किंवा चवीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर हिरवी मिरची ठेचून जरी घातली तरीही चालेल. आणि एक चमचा इथे आपल्याला तेल घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा आपल्याला सर्वात शेवटी पाणी उकळतं झालं तेव्हाच घालायचं आहे, कारण ओव्यामुळे पाण्याचा रंग पिवळा होऊ नये त्यासाठी सर्वात शेवटी घालायचा. आणि आता सारख्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे. पीठ इथे छान बारीक असलं पाहिजे, म्हणजे गिरणीमधून दळून आणताना छान बारीक असं हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. तर आता उकळत्या पाण्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि छान आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबातही राहू द्यायच्या नाहीत. एकसारखं सर्वीकडे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण पीठ बघा एकत्र करून झाल्यानंतर लगेचच बघा इथे मी गॅस आता बंद केलेला आहे आणि आता परत हे पीठ छान एकत्र आपण करून घेणार आहोत. आता आपल्याला पूर्ण पीठ एकत्र करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. पण गॅस मात्र बंद केलेला आहे, कारण पाणी उकळतं असल्यामुळे पाण्याच्या वाफेवरच हे पीठ आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवलेलं आहे. आणि आता आपण एक वाफ काढून घेतलेली आहे, तर झाकण उघडून घेते. बघा पीठ हलकंसं ओलसर झालेलं असतं. तर आता हे पीठ कढईमधलं पूर्ण आपण एका मोकळ्या ताटामध्ये किंवा आपल्याला ज्यामध्ये हा गोळा तयार करायचा आहे त्यामध्ये काढून घेणार आहोत. पण पीठ दाखवते तुम्हाला याआधी. आपण जी उकड एक प्रकारे काढून घेतलेली आहे त्याचा गोळा हातावर दाखवते. अगदी सहज हा गोळा आपल्या हातावर आपल्याला गोल करता येतो आणि याच्या कडासुद्धा चिरल्या जात नाही, म्हणजे उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता ही काढून घेते आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे ही जी उकड आपण काढून घेतलेली आहे ही हलकीशी आपल्याला गरमच ठेवायची असताना मळून घ्यायची आहे.
तर आता कढईची पूर्ण आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे आणि कढईला तुम्ही इथे बघू शकता उकड जी आहे ती आपली अजिबातही चिकटलेली नाही. दाखवते तुम्हाला कढईसुद्धा मी. तर आता हे पीठ आपल्याला छान आता मळून घ्यायचं आहे. बघा कढई अगदी स्वच्छ अशी आहे, म्हणजे आपण गॅस बंद केलेला होता आणि वाफेवरच उकड ही आपल्याला वाफवायची आहे. तर आता बघा पूर्ण उलटण्याचं सुद्धा काढून घेते. आता इथे आपल्याला पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. गरज वाटली तरच तुम्ही पाणी वापरायचं, पण पाणी आणि पिठाचं योग्य प्रमाण असल्यामुळे अजिबातही आपल्याला पाण्याची गरज इथे लागणार नाही. तर आता थोडा थोडा गोळा घेऊन मी याचा पूर्ण याचा गोळा मळून घेते, कारण पीठ अजून गरमच आहे. त्यामुळे एकसारखं पीठ जर तुम्ही पूर्ण मळून घ्यायला निघालात तर ते हाताला चिकटून बसतं आणि हाताला त्याचा चटका लागू शकतो. त्यासाठी असं थोडं थोडं पोर्शनमध्येच पीठ घेऊन ते मळून घ्यायचं आणि नंतर मग त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तर आता आधी पीठ पूर्ण मळून घेते आणि दाखवते तुम्हाला. बऱ्यापैकी पीठ आपलं गरम आहे. मी जेव्हा मळत होती तेव्हा बरेचसे हाताला चटके लागलेले आहेत. तर आता हे पीठ बघा आपला गोळा तयार करून इथे झालेला आहे. तर याला फार जास्त असं आपल्याला मळतही बसायचं नाही, कारण उकड छान काळात काढलेली आपण आहे, त्यामुळे व्यवस्थित असा याचा गोळा बांधला जातो. आता बघा याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अगदी छोटे आपल्याला अगदी आपली पाणीपुरी जशी असते त्याच पद्धतीने याच्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. तर यातला मी एक एक गोळा असा तयार करून घेते. तर आता इथे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत पूर्ण. आता हे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, असे उघडेच नाही ठेवायचे, कारण सध्या थंड वातावरण असल्यामुळे लगेच पदार्थ थंड होतो. आता इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर तयार केलेल्या गोळ्यातील एक गोळा काढून घेतलेला आहे आणि आता आपण याचे चिप्स तयार करणार आहोत. तर लाटण्याला अजिबातही बघा इथे लाटताना तूप, तेल, पिठाचा वापर कसलाही केलेला नाही, कारण जी उकड काढून घेतलेली आहे ती अगदी परफेक्ट अशी आहे. तर बघा अशा पातळ चिप्स लाटून घ्यायच्या, फार जास्त जाडही नाही किंवा पातळही नाही. आता एखाद्या काटेरी चमच्याने याला टोचे देऊन घ्यायचे. टोचे दिल्यामुळे पुरी तेलामध्ये फुलली जात नाही आणि पुरीमध्ये तेलही राहत नाही. तर आता ही झाली एक पद्धत. तर बघा अशी पुरी लाटून घ्यायची. आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पुरी कशी तयार करायची ते सुद्धा सांगते. तर परत एक गोळा घेतला आणि एखादी पसरट वाटी घ्यायची आणि वाटीने बघा अशा ह्या चिप्स तयार करून घ्यायच्या. अगदी व्यवस्थित आणि एकसारख्या अशा चिप्स तयार होतात. याला सुद्धा आपण काटेरी चमच्यानेच टोचे देऊन घेणार आहोत. तर अशा आपल्याला चिप्स तयार करून घ्यायच्या आहेत. एकदा का पूर्ण चिप्स तयार करून झाल्या की मग नंतर आपण भराभर अशा ह्या चिप्स तळायला घेऊ शकतो. अजिबातही कडा चिरल्या गेलेल्या नाहीत. आणि इथे बघता बघता आपल्या बघा सर्व चिप्स तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या चिप्स करत असताना मुलीनेही मदत केली बरं का. आणि आता आपण ह्या तळणार आहोत. तर आता त्यासाठी मी तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल छान असं गरम करायचं.
आणि गरम तेलामध्येच आपल्याला ह्या चिप्स तळून घ्यायच्या आहे. फार जास्त गॅसची स्पीड कमी ठेवून आपल्याला ह्या चिप्स तळायच्या नाही, त्यामुळे तुमच्या चिप्स ज्या आहेत त्या जास्त कडक होऊ शकतात. तर इथे एका बॅचमध्ये आपल्या दहा ते बारा चिप्स सहज तळल्या जातात. तर इथे मी यामध्ये चिप्स टाकून घेत आहे एक एक करून आणि ह्या पूर्ण वर आल्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावर आपल्याला ह्या चिप्स तळून घ्यायच्या आहेत. अगदी आरामात तुम्ही महिनाभर या स्टोअर करू शकता. यामध्ये आपण जी चिली फ्लेक्स, तीळ टाकून घेतलेले आहेत, त्याचबरोबर मीठ, तेल, यामुळे याला इतकी छान चव येते की अगदी तुम्ही काही नसलं तर नुसतं ह्या चिप्सही चहाबरोबर खाऊ शकता. इतक्या चवीला ह्या छान लागतात आणि तांदळाच्या पिठाच्या असल्यामुळे याची चवही खूप छान लागते. तर बघा आता या चिप्स आपल्या छान सोनेरी रंगावर तळून झालेल्या आहेत. जास्तही आपल्याला याला असा डार्क रंग येऊ द्यायचा नाही, याच रंगावर आपल्याला ह्या चिप्स काढून घ्यायचे आहे तेलामधून. तर आता बघा एका मोठ्या झाऱ्यामध्ये ह्या चिप्स काढून आपल्याला यातलं तेल पूर्ण झारून घ्यायचं आहे. आता हे आपण चिप्स एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. तर छान खुसखुशीत अशा ह्या चिप्स तयार होतात. आता याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता. आता दुसरी बॅच याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आता परत आपण दुसऱ्या बॅचसाठी तेलामध्ये चिप्स घालून घेणार आहोत आणि ह्यासुद्धा छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला जेव्हा मी चिप्स घातल्या तेव्हा तेल हलकसं गरम झालेलं होतं. तर आता दुसऱ्या बॅचमध्ये जेव्हा मी चिप्स घालून घेतलेले आहेत तेलामध्ये तेव्हा तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता ह्या छान याच रंगावर तळायच्या आणि आवाज ऐकलात ना तुम्ही, तर बघा इथे आपल्या ह्या चिप्स तळून तयार झालेल्या आहेत. संध्याकाळचा हलका फुलका नाश्ता म्हणा किंवा मुलांचा खाऊ म्हणा, तुम्ही अगदी आरामात स्टोअर करू शकता. आणि तुम्हाला आजची ही हलकी फुलकी स्नॅकची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला तोडून सुद्धा मी दाखवते. ऐकलात ना आवाज तुम्ही, छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत बरं का, आणि तोडूनही दाखवते. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायलाही विसरू नका. पुढे अशाच छान उपयुक्त आणि घरगुती रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.